मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज असं वर्तवलं जात आहे. गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा असे जे आपली महाराष्ट्रातली भारतातली राज्य आहेत अशा राज्यांचा हा पोल सध्या समोर येतोय. पण हा अंदाज आहे, हा कुठलाही अधिकृत आकडा नाही आहे, पण हा व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात बघितला जातोय आणि त्यामुळेच या व्हिडिओची देखील दखल आपण घेतोय. तर बघूयात काय आहे परिस्थिती या साधारणतः वीस ते बावीस राज्यांमधली, जिथे भाजप हे पिछाडीवरती जाताना दिसतंय आणि इंडिया आघाडी ही आघाडीवरती जाताना दिसते. सुरुवात करूयात गु गुजरातपासून. गुजरातमध्ये सव्वीस सीट आहे, सव्वीस पैकी इंडिया आघाडीला सहा सीट मिळतील तर बी जे पीला वीस सीट मिळतील असं गुजरातचा अंदाज हा मुंबई सट्टे बाजाराचा अंदाज सांगतोय. त्यानंतर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी इंडिया आघाडीकडे तीस जागा जातील असं सांगितलं जात आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी साधारणतः तीस एक जागा इंडिया आघाडीला मिळतील, महा महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज व्यक्त केला होता आणि तशाच पद्धतीचा हा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज सांगतोय. त्याचबरोबर बी जे पीला अठरा जागा ह्या महाराष्ट्रामधनं मिळतील असं सांगितलं जात आहे. तेलंगणामध्ये सतरा जागा आहेत, सतरा जागांपैकी पंधरा जागा ह्या इंडिया आघाडीला जातील आणि केवळ दोन जागा ह्या भाजपला मिळू शकतील असा हा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज सांगतोय. त्यानंतर आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशाच्या देखील पंचवीस जागा आहेत, पंचवीसपैकी दहा जागा ह्या इंडिया आघाडीला जातील आणि केवळ तीन जागा ह्या बी जे पीला जातील आणि बारा जागांवरती अपक्ष आणि इतर उमेदवार हे निवडून येतील आंध्र प्रदेशमध्ये असं सांगितलं जात आहे. मुंबई सट्टे बाजारांचा हा अंदाज आहे. त्याच्यानंतर कर्नाटक, कर्नाटकमध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, अठ्ठेचाळीसपैकी वीस जागा ह्या इंडिया आघाडीला मिळतील आणि आठ जागा ह्या केवळ भाजपला मिळतील. केवळ आठ जागा भाजपला कर्नाटकमधून मिळू शकतात असा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज सांगतोय. केरळ, केरळमध्ये वीस जागा आहेत, वीस पैकी वीस जागा ह्या इंडिया आघाडीला मिळू शकतात असा हा अंदाज वर्तवला जातोय. तर बी जे पीला इथे खातंही उघडता येणार नाही असं या सट्टे बाजाराच्या अंदाजामधनं वर्तवलं जात आहे. तामिळनाडू, तामिळनाडूमध्ये एकोणचाळीस जागा आहेत तर सगळ्याची सगळ्या जागा या इंडिया आघाडीकडेच जाऊ शकतात असं सांगितलं जातं आहे. बी जे पी इकडे खातंही उघडू शकणार नाही. केरळ आणि तामिळनाडू हे राज्यांमध्ये बी जे पीला खातं उघडता येणार नाही असं सांगितलं जातं या मुंबईच्या सट्टे बाजारांच्या आज अंदाजामधनं. त्याचबरोबर राजस्थान, राजस्थानमध्ये पंचवीस जागा आहेत, पंचवीस जागांपैकी दहा जागा या इंडिया आघाडीला जाऊ शकतात तर पंधरा जागा ह्या बी जे पीला जाऊ शकतात असा हा अंदाज व्यक्त करतोय. त्याचबरोबर उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशामध्ये ऐंशी जागा आहेत. उत्तर प्रदेश हे सगळ्यात महत्त्वाचा प्रदेश आहे भाजपसाठी, कारण ऐंशी म्हणजे देशातील सर्वाधिक मोठ्या प्रदेश आणि सर्वाधिक जागा ह्या उत्तर प्रदेशात आहेत. तर उत्तर प्रदेशामधनं ऐंशी जागा आहेत आणि ऐंशीपैकी अडोतीस जागा यावेळेस दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अडोतीस जागा ह्या इंडिया आघाडीला जातील तर बेचाळीस जागा ह्या बी जे पीला मिळतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. सगळ्यात जास्त जागा त्या दोन हजार एकोणावीस आणि चौदाच्या निवडणुकीमधनं बी जे पीने उत्तर प्रदेशातून मिळवलेल्या होत्या. तर यावेळेस उत्तर प्रदेशामधनं बी जे पीला खूप मोठा फटका बसू शकतो असं हा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज सांगतोय. त्यानंतर दिल्ली, दिल्लीमध्ये सात जागा आहेत. सात जागांपैकी इंडिया आघाडीला तीन जागा जातील तर बी जे पीकडे चार जागा जातील असा अंदाज हा सट्टे बाजारांचा अंदाज व्यक्त केला जातोय. हरियाणा, हरियाणामध्ये दहा जागा आहेत. दहा जागांपैकी पाच जागा ह्या इंडिया आघाडीकडे जातील तर पाच जागा ह्या बी जे पीकडे जातील असा हा अंदाज व्यक्त करतोय. पंजाब, पंजाबमध्ये तेरा जागा आहेत. तेरा जागांपैकी बारा जागा या इंडिया आघाडीकडे जातील आणि एक जागा ही बी जे पीकडे जाईल असं सांगितलं जातं आहे. अरविंद केजरीवाल यांचं सध्या विधानसभेमधलं सरकार इथं पंजाबमध्ये आहे आणि त्या त्याचा परिणाम इथे जाणवेल असा अंदाज व्यक्त केला जातो आणि मुंबई सट्टे बाजारांचा हा अंदाज आहे. त्यानंतर उत्तराखंड, उत्तराखंडमध्ये पाच लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी दोन जागा ह्या इंडिया आघाडीकडे जातील तर तीन जागा ह्या बी जे पीकडे जातील असा हा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज व्यक्त केला जातोय. जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये सहा जागा आहेत. सहा जागांपैकी पाच जागा ह्या इंडिया आघाडीकडे जातील तर केवळ एक जागा ही बी जे पीला मिळू शकते. आता इथे तीनशे सत्तर कलम, एन आर सी वगैरे या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याचा परिणाम या ठिकाणी दिसू शकेल असं हा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर बिहार, बिहार, महाराष्ट्र, गुजरात हे अत्यंत महत्त्वाचे राज्य आहेत बी जे पीसाठी. तर बिहारमध्ये चाळीस जागा आहेत. चाळीस जागांपैकी पंचवीस जागा ह्या इंडिया आघाडीला मिळतील तर पंधरा जागा ह्या बी जे पीकडे बी जे पीकडे जातील असा हा अंदाज वर्तवला जातोय. मध्य प्रदेश अत्यंत महत्त्वाचा राज्य हे आहे. मध्य प्रदेशमध्ये वीस एकोणतीस जागा आहेत तर एकोणतीस जागांपैकी इंडिया आघाडीला दहा जागा जातील तर बी जे पीकडे एकोणावीस जागा जातील असा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज हा वर्तवला जातोय. पश्चिम बंगाल, जिथे ममता बॅनर्जी यांचं वर्चस्व आहे, ममता बॅनर्जीचं वर्चस्व आहे पश्चिम बंगालमध्ये खूप मोठं आहे, तर पश्चिम बंगालमध्ये देखील बेचाळीस जागा आहेत. तर त्यापैकी बेचाळीस जागांपैकी इंडिया आघाडी, आता ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीत नाही आहे परंतु त्यांचा समावेश या एकंदरीत कॅल्क्युलेशनमध्ये करण्यात आलेला आहे. तर ममता बॅनर्जी आणि काँग्रेस अशांना मिळून तीस जागा मिळू शकतील आणि बी जे पीला बारा जागा मिळू शकतील असा अंदाज हा पश्चिम बंगालचा व्यक्त केला जातो आहे. त्यानंतर ओडिशा, ओडिशामधनं एकवीस जागा आहेत. एकवीस जागांपैकी बारा जागा ह्या इंडिया आघाडीला मिळू शकतील आणि नऊ जागा ह्या बी जे पीला मिळू शकतील असा अंदाज या पोलमधनं व्यक्त केला जातो आहे. छत्तीसगड अकरा जागा छत्तीसगडमध्ये आहेत. छत्तीसगडमध्ये अकरा जागांपैकी सात जागा ह्या इंडिया आघाडीला मिळू शकतील आणि बी जे पीला चार जागा मिळू शकतील असा हा मुंबई सट्टे बाजारांचा अंदाज वर्तवला जातो आहे. झारखंड, झारखंडमध्ये चौदा जागा आहेत. बिहार आणि झारखंड हे लागून असलेली राज्य आहे. बिहार आणि झारखंड हे एक सारखं समीकरण आहे. तर चौदा जागांपैकी सात जागा ह्या इंडिया आघाडीकडे जातील आणि सात जागा ह्या बी जे पीकडे जातील असा अंदाज झारखंडमधला व्यक्त केला जातोय मुंबई सट्टे बाजारांचा. आसाम, आसाममध्ये चौदा जागा आहेत. चौदा जागांपैकी सहा जागा ह्या इंडिया आघाडीकडे जातील आणि बी जे पीकडे आठ जागा जातील असा अंदाज हा मुंबई सट्टे बाजारांचा व्यक्त केला जातोय आसाममधला. चौदापैकी सहा इंडियाकडे आणि सहा बी जे पीकडे. तर टोटल आता ही ही टोटल जी आहे ती निश्चितच तुम्हा मला न पटण्यासारखी टोटल आहे, कारण मुंबई सट्टे बाजारांचा हा अंदाज आहे. टोटल सीट ह्या पाचशे त्रेचाळीस आहेत, त्यापैकी तीनशे अठ्ठेचाळीस जागा ह्या इंडिया आघाडीकडे जातील आणि बी जे पीकडे एकशे पंच्याण्णव जागा जातील असा हा सट्टे बाजारांचा अंदाज सांगतो. मंडळी, ही अधिकृत आकडेवारी नाही आहे, हा केवळ अंदाज व्यक्त केला जातो. त्यामुळे निश्चितच देशाची अर्थव्यवस्था, इतर गोष्टी ह्या खूप मॅटर करतात या सगळ्या गोष्टींमध्ये. त्याचबरोबर शेअर बाजार, सट्टे बाजार हा हा खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभाव टाकतो या सगळ्या गोष्टींमध्ये. तर हा टोटल अंदाज आहे. टोटल सीट आहेत पाचशे त्रेचाळीस, पाचशे त्रेचाळीसपैकी तीनशे अठ्ठेचाळीस जागा ह्या इंडिया आघाडीकडे जातील तर एकशे पंच्याण्णव जागा ह्या बी जे पीला मिळतील असा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल मुंबई सट्टे बाजारांनी व्यक्त केलेला आहे.